लाडक्या बहिणीच्या हप्त्याची वाट पाहणाऱ्या सगळ्या बहिणींसाठी एक आनंदाची घोषणा आज राज्याच्या नवनिर्वाचित महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी रायगडातून केली आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात माहिती देताना आदिती तटकरे यांनी आज म्हणजेच 24 डिसेंबर 2024 पासून लाडक्या बहिणींना आपल्या हक्काचा सन्मान निधी आपल्या खात्यामध्ये प्राप्त होण्यास सुरुवात झाली आहे अशी घोषणा केली. यानुसार काही महिलांना आतापर्यंत न आलेले 7,500 रुपये सुद्धा प्राप्त झालेले आहेत, तर डिसेंबरचा हप्ता सुद्धा आजपासूनच महिलांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. खरं तर मध्यंतरी विधानसभा निवडणुकीमुळे लाडकी बहीण योजनेच्या लाभाचं वितरण थांबवण्यात आलं होतं. आचारसंहितेमुळे या योजनेला काही काळ ब्रेक लागला होता. नव्याने अर्ज स्वीकारले जात नव्हते आणि ज्यांचे अर्ज अगोदरच मंजूर झाले, ज्यांना 1-2 हप्ते मिळालेत त्यांना सुद्धा पुढचे पैसे अद्याप आले नव्हते. निवडणूक आचारसंहिता झाल्यानंतर आता निवडणुकीची रणधुमाळी सुद्धा शांत झाल्यानंतर राज्यातील नवनिर्वाचित सरकारमध्ये सर्वात यशस्वी ठरलेली योजना म्हणजेच ladki bahin yojana याचा लाभ, याचा सन्मान निधी आता पुन्हा वितरित होण्यास सुरुवात झालेली आहे. आदिती तटकरे यांच्या माहितीनुसार आज 24 डिसेंबरला 12,87,000 बहिणींच्या खात्यात या योजनेअंतर्गत दिला जाणारा सन्मान निधी जमा करण्यात आलाय आणि येत्या 2 ते 3 दिवसात उर्वरित लाभार्थ्यांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार आहे अशी ही माहिती आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला रायगड जिल्ह्यात सुद्धा चांगला प्रतिसाद मिळाला होता. यावेळी रायगडमधूनच बोलत असताना आदिती तटकरे यांनी असंही सांगितलं की 3,47,000 महिला या योजनेच्या लाभार्थी ठरल्यात. 533 अर्ज त्रुटीमुळे फेटाळले गेलेत, तर 2,266 अर्ज आतापर्यंत प्रलंबित ठेवण्यात आलेले आहेत. दरम्यान काही महिला ज्यांचं आधार कार्ड हे प्रमाणीकरण होत नसल्यामुळे, बँक सीडिंग स्टेटस पूर्ण नसल्यामुळे त्यांना योजनेच्या लाभापासून वंचित राहावं लागलं होतं. त्या महिलांचं जर येत्या मधल्या काळामध्ये हे सगळं प्रमाणीकरणाची प्रक्रिया पूर्ण झाली असेल तर त्यांचा सुद्धा लाभ आणि सन्मान निधी मिळवण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. दरम्यान योजनेसाठी पात्र ठरलेल्या महिलांना जुलै व ऑगस्ट महिन्यासाठीचे एकत्रित 3,000, त्यानंतर सप्टेंबर महिन्याचे 1,500 आणि आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे 3,000 रुपये यापूर्वी वितरित करण्यात आले होते. मगाशी नमूद केल्याप्रमाणे ज्या महिलांना हे एकत्रित 7,500 रुपये मिळाले नव्हते त्यांना आजपासूनच त्यांचे राहिलेले थकलेले 7,500 रुपये सुद्धा मिळण्यास सुरुवात झालेली आहे. 3 टप्प्यामध्ये मिळालेले हे 7,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि आता डिसेंबरचा हप्ता सुद्धा येत्या 2 ते 3 दिवसांमध्ये बहिणींच्या खात्यामध्ये यायला सुरुवात होणार आहे. काल राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा पुण्यातील एका कार्यक्रमात बोलत असताना लाडक्या बहिणींचा सन्मान निधी हा 7 ते 8 दिवसांमध्ये पूर्णतः वितरित होईल अशी माहिती दिली होती. तर आज म्हणजे लगेचच दुसऱ्या दिवशी आदिती तटकरे यांनी सुद्धा लाडकी बहीण योजनेबाबतची ही मोठी घोषणा केलेली आहे. राज्यातील महायुतीच्या सर्व नेत्यांनी प्रत्येक मुलाखतीमध्ये ladki bahin yojana ही कुठल्याही परिस्थितीत बंद होणार नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे आता डिसेंबरचे पैसे कधी येत आहेत याकडे सगळ्या बहिणींचं लक्ष लागू नये. आपल्याला लाडकी बहीण योजनेचे पैसे आले का किंवा पैसे खात्यामध्ये जमा होण्यामध्ये आपल्याला कुठल्या अडचणी येत आहेत याविषयी आपण कमेंटमध्ये आपले विचार मांडू शकता. यावरती उत्तर घेऊन आम्ही लवकरच नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचवू. नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत रहा loksatta live.